नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र रोहन जाधव आपले या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की सर्वत्र ठिकाणी कांदा पिकाची लागवड चालू आहे. कांद्यामध्ये मुख्य रोग म्हणजे आता सध्या मुळकूज, सड आणि पीळ हा रोग प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतोय. तर त्यासाठी तो येऊ नये म्हणून व आल्यानंतर काय उपाययोजना करायची हे मी या आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर कांदा पिकाला आंबवण्यावर म्हणजेच कांदा लागवड केल्यानंतर पहिल्या पाण्यावरच iffco कंपनीचे मोयाशी हे बुरशीनाशक आपल्याला पाण्यातून सोडायचे आहे. यामध्ये थायफेनोइट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक दिलेला आहे. हे अर्धा किलो प्रति एकर याप्रमाणे सोडायचं आहे. त्याचसोबत आपल्याला sumil कंपनीचे जिंदा हे सल्फर सोडायचे आहे, ज्यामध्ये सल्फर सदुसष्ट टक्के व ऑक्साईड झिंक हे चौदा टक्के दिलेले आहे. यामुळे आपल्या कांद्याला काळोखी टिकून राहण्यासाठी व जमिनीमध्ये हीट तयार होऊन मुळे चालण्यास मदत होते. त्याचबरोबर बुरशी नियंत्रणातही मदत होते. त्याचसोबत आपल्याला iffco कंपनीचे ह्युमेटसू हे ह्युमिक सोडायचे आहे, जे की एक लिटर प्रति एकर याप्रमाणे आपल्याला पाण्यातून सोडायचे आहे. यामध्ये ह्युमिक सोबतच ह्युमिक, फुलविक, मुख्य अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्ये व सिलिकॉन देखीलही एकाच प्रोडक्टमध्ये दिलेले आहे. यामुळे पिकावरील जैविक अजैविक ताण निघून जाण्यास मदत होते व पीक जोमदार वाढीस मदत मिळते. यासारखे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.